विजय झालेला आहे.
याचं सगळं कारण हे फक्त एकनाथ खडसे आहेत मी असं म्हणेन.
हो.
कारण नसताना म्हणजे बेगाने शादोमी अब्दुल्ला दिवाना आमच्या पक्षाच्या स्टेजवरून भाषण करून राहिले, कमळाला मतदान द्या.
हो.
कशासाठी? तुम्ही आता शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे मोठे नेते आहात, तुम्ही कशाला आमच्याकडे? ते आल्यामुळे लोकांना हे आवडत नाही. प्रत्येक वेळेला सोयीचं राजकारण, म्हणजे मुलगी असली की सगळ्यांनी तिकडचा प्रचार करायचा पवार साहेबांच्या काँग्रेसचा. आमचं कमळ आलं यांनी सगळ्यांनी कमळासाठी भेटायचं लोकसभेत. आता नगरपालिका आली, आता पुन्हा स्वतः एक माणूस उभा केला नाही, एक उमेदवार उभा केला नाही, कारण त्यांना माहीत होतं एक सुद्धा उमेदवार त्यांचा निवडून येणार नव्हता, एक सुद्धा.
हो.
आणि म्हणून आग्रहाने त्यांनी आमच्या खासदारांना, आमच्या मंत्री महोदयांना, ताईंना AB form घ्यायला लावले. त्यांनी 18चे 18 AB form घेतले, आम्ही पण त्यांना देऊन टाकले. आणि आता हे सगळ्यांनी मिळून सांगितलं, आमच्या खडसे परिवाराची लढाई आहे. परिवार म्हणून लढाई नसते कधीच, इथे पक्ष म्हणून लढाई असते. पण हे लोकांना पटलं नाही. हे प्रत्येक वेळेला सोयीचं राजकारण, घरामध्ये 3-4 पक्ष ठेवायचे आणि ज्याचं त्याचं सगळ्यांनी मिळून काम करायचं, हे लोकांना पटलेलं नाही. आणि म्हणून या माणसामुळे आम्हाला त्या ठिकाणी अपयश आलं. अन्यथा आम्ही जर स्वतंत्र लढलो असतो, त्यांनी यांचीच माणसं टाकली सगळी उमेदवार म्हणून. प्रेशर आणून आमच्या मंत्री महोदयांवर, आमच्या रक्षाताईंवर यांनी यांची माणसं टाकली राष्ट्रवादीची. यांनी एकही तिकीट स्वतः घेतलं नाही राष्ट्रवादीचं. त्यांना काय गरज होती असं करायची?
पण त्यांचं असं म्हणणं आहे की रक्षाताई एकट्या पडल्या होत्या, पक्षात मोजके 2-3 कार्यकर्ते त्यांच्यासोबत होते. आपलंही त्यांनी नाव न घेता सांगितलं की आपण केवळ 15 मिनिटांसाठी बैठकीला आलात. आणि
पण तुम्ही काय बोंब पाडली? तुम्ही म्हणता मी माझा मुक्ताईनगर, माझा जिल्हा, मी उत्तर प्रदेशाचा नेता. तुम्हाला एक जागा तरी जिंकता येते का? तुमच्या गावातल्या कोठाळीमध्ये 7 पैकी 4 जागा भाजपच्या सेनेच्या आहेत. तुमचं काय त्या ठिकाणी? मुक्ताईनगरमधला मागच्या नगराध्यक्ष तुमचा नव्हता, आताही तुमचा नाही. बोदवडमध्ये निवडणुका झाल्या, तुमची काहीच बोंब पडली नाही. दूध संघामध्ये स्वतःची पत्नी दारुण पराभव झाला, बँक आपल्याकडे राहिली नाही, ती सुद्धा गेली. आपण पक्ष सोडला आणि बस उतरतीकडे आपल्याला लागली. त्यामुळे हे पूर्वी सांगायचे माझ्यामुळे पक्ष आहे, माझ्यामुळे सगळ्या जे संस्था आहेत, सहकार संस्था आहेत, महापालिका आहेत, कुठे काय? त्यावेळेला ते नसताना मी 57 लोक आणले महापालिकेत 74 पैकी. आता पण या म्हणा तुम्ही, आता त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेससाठी त्यांनी सगळं मैदानात यावं आणि सांगावं मला किती जागा निवडून आणतात ते. आता परत भाजपमध्ये घुसू नका की मी आता पुन्हा जळगावमध्ये भाजपमध्ये आहे, मी महापालिकेत, आणि आम्हाला उगाच आता अशी नामुष्की आणू नका आमच्यावर.
पण तुम्ही संधी देणार का त्यांना घुसण्याची?
कुणाला? त्या मुक्ताईनगरमध्ये आमच्या रक्षाताईंवर खूप प्रेशर आणलं, खूप दाबून मारलं त्यांना, आणि म्हणून ते झालं. इकडे
भाऊ, ही अत्यंत महत्वाची होती, ती आपल्या हातात गेली.
नक्की, ते खरं अतिशय माझ्या दृष्टीने अतिशय आमचा दुःखद निर्णय त्या ठिकाणी लागलेला आहे. मला अजिबात अपेक्षा नव्हती की असं त्या ठिकाणी होईल, पण त्या ठिकाणी आम्ही हरलेलो आहोत, ही वस्तुस्थिती आहे. खरं म्हणजे कुंभमेळा होता, त्या दृष्टीने नगरपालिका आमच्याकडे असणे अतिशय अपरिहार्य होतं, पण त्या ठिकाणी लोकांनी तो कौल आमच्या बाजूने दिला नाही. त्याची कारण आम्ही शोधू, काय झालं काय नाही झालं. मी काही रडणार नाही, पण लोकांनी त्या बाजूने कौल दिलेला आहे आणि आमच्या मित्रपक्षाला दिलेला आहे, शिवसेनेला दिलेला आहे, शिंदेगट आमच्या एकनाथजीच्या पार्टीला दिलेला आहे. त्यामुळे काही हरकत नाही. आम्ही सगळे सोबत राहू, सोबत चांगलं काम करू, चांगला कुंभमेळा आम्हाला यशस्वी करायचा आहे. त्यामुळे एक नक्की झालं की जे आम्हाला अपेक्षित होतं की काही करून त्र्यंबकेश्वर आपल्याकडे असलं पाहिजे, ते आज आमच्या हातून त्र्यंबकेश्वर सुटलेलं आहे.
शेवटचा प्रश्न, महापालिकेसाठी आता नेमकी रणनीती काय असणार आहे? मित्र पक्षांना सोबत घेणार आहात की काय?
आमची भूमिका तीच आहे. मान्य देवेंद्रजींनी, रवींद्रजींनी, बावनकुळे आहेत आमच्या, त्यांनी सगळ्यांनी सांगितलेलं आहे की बाबा आता याच्या पुढे आम्ही महायुतीमध्ये लढणार आहोत, महायुतीमध्ये लढणार आहोत. आणि अगदी 99% आम्ही प्रयत्न करू महायुतीसाठी. फार अपवादात्मक परिस्थितीमध्ये कुठे जमलंच नाही मग त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत आम्ही त्या ठिकाणी करू. पण आम्ही कसे काही लढलो तरीसुद्धा आता जी परिस्थिती झाली 50च्या 288पैकी 290पैकी, तीच परिस्थिती किंबहुना त्यापेक्षा दारुण पराभव हा महाविकास आघाडीचा होणार आहे. मुंबईसह तुम्ही सांगा, मुंबई सांगा, पुणे सांगा, पिंपरी चिंचवड सांगा, नाशिक सांगा, ठाणे सांगा, तुम्ही सांगा ना कोणती महापालिका जिंकता म्हणून. लोक त्यांना स्वीकारायला तयार नाही. ते फक्त बोलबच्चन आहेत, यायचं, भाषणं करायचे, हातवारे करायचे, मस्त संपलं यांचं काम. दुसरं यांच्याकडे काहीच नाही, ग्राउंडवर यांचं काम नाही. इथे कार्यकर्त्यांच्या भरोश्यावर आम्ही निवडणुका जिंकतो. कार्यकर्त्यांची मोठी फळी आमच्याकडे, मोठं टीमवर्क आमच्याकडे. आमचे नेते रात्रंदिवस, देवेंद्रजी पाहिलं असेल आपण, किती किती सभा घेतल्या त्यांनी, उच्चांक केला, एका एका दिवसात चार चार सभा, न थकता न थांबता रात्री 2-2 वाजेपर्यंत ते घरी यायचे, परत सकाळी 8 वाजता निघून जायचे. हे काय करतायत? हे फक्त आले की स्टेजवर असं असं असं, संपलं त्यांचं काम, काही नाही. त्यामुळे मतं मिळत नाही. हातवारे करून हातात हात घेऊन असे काही मतं लोक देत नाही, वेडे नाही राहिले आता लोक, ती वेळ गेली. आणि तुमच्यावर लोकांचा विश्वासच राहिला नाही. तुम्ही पुरा लोकसभेमध्ये जी सही केली मंदिरावर दिवे लावण्याच्या संदर्भामध्ये, त्यामुळे तर लोकांनी त्यांना अगदी तर पार हे सगळे त्याचे परिणाम आहेत. तामिळनाडूमधला जो कोर्टाचा निर्णय झाला आणि त्यानंतर यांनी जी प्रतिक्रिया दिली आणि महाविकास आणला तिथे, ही त्याचे परिणाम आहेत. पण त्यांना अजून कळत नाही, त्यांना चांगलं वाटतंय.